राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कुठंही जमीन म्हणलं की जमिनीचे हे वाद असतात. म्हणजे मग ते भावाभावामध्ये वाद असतात. कधी कुठं जमीन विक्री केली मग त्या विक्रीमध्ये काहीतरी भानगडी असतात, त्यामुळे सुद्धा वाद उद्भवत असतात. काही काही धुऱ्यावरून वाद असतात. काही शेतकऱ्यांच्या तर झाडावरून सुद्धा शेतामध्ये वाद असतात. काही शेत रस्त्यावरून वाद असतात आणि असे बऱ्याच प्रकारचे वाद असतात. त्यामध्ये पुन्हा एक वाद असतो की बऱ्याचशा बहिणी सुद्धा भावाच्या जमिनीवर आपल्याला मागणी हिस्सा म्हणजे पाहिजे म्हणून मागणी करत असतात. आणि अशा प्रकारचे बरेचसे वाद हे शासन दरबारी प्रलंबित असतात. आणि असे हे वाद असल्यामुळे एकतर ती काही काही ठिकाणी जमीन पडीत राहते, वहिती करता येत नाही आणि वहिती करता नाही आली म्हणजेच तिथं उत्पन्न सुद्धा बुडत असतं. आणि अशा प्रकारचे वाद मग तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असतील किंवा मंत्रालयापर्यंत सुद्धा जात असतात. काही वाद कोर्ट कचेरीतले अडकलेले असतात. आणि अशा वादात संदर्भातच सध्याचे आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेब हे महसूल मंत्रालयाविषयी एकदम चांगले निर्णय घेत आहेत. तुम्ही आतापर्यंतचे बघितले असतील तर शेत रस्त्यांचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे किंवा ज्या काही शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा अडचणी असतात त्यावर सुद्धा चांगले निर्णय घेतलेले आहेत. किंवा हिस्से वाटप मोजणी असेल त्या मोजणीची फी कमी सं कम करण्यासंदर्भातला निर्णय असेल, असे शेतकऱ्यासंबंधी बरेचसे निर्णय हे महसूल मंत्र्यांनी घेतलेले आहेत. म्हणजेच महसूल मंत्री हे ऍक्टिव्ह मोडवर आहेत. आणि असे महसूल मंत्री असतील, असे मंत्री प्रत्येक विभागाला असतील तर मला तरी वाटतंय की ज्या बऱ्याचशा अडचणी आहेत शेतकऱ्यासंबंधीच्या, या अडचणी लवकरात लवकर सोडवल्या जातील. आता महसूल मंत्र्यांनी पुणेमध्ये जे महाराष्ट्रातील सहा विभागीय आयुक्तालय आहेत या आयुक्तालयांची एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये एक लोक अदालत चालवली गेली. जे काही असे जमिनी संदर्भातील वाद असतात, मग ते धुऱ्या बांधुऱ्याचे वाद असतील किंवा एकमेकाच्या जमिनीचे वहिती वाद असतील, विक्री केलेल्या जमिनीचे वाद असतील, आणि असे वाद हे प्रलंबित राहतात. आणि असे वाद जवळपास नायब तहसीलदारापासून तर मंत्रालयापर्यंत तेरा ते साडेतेरा लाख वाद हे प्रलंबित आहेत. आणि या प्रलंबित वादामुळे एकतर ज्यांचे वाद आहेत त्यांचाही वेळ वाया जातो, त्यांनाही आपला वेळ वाया घालून त्याची सुनावणी असेल किंवा त्याचं काही कागदपत्र जमा करणे असेल, अशा अडचणींना तोंड द्यावं लागतं. आणि अधिकाऱ्यांना सुद्धा या गोष्टी करण्यासाठी आपला जो काही वेळ आहे तो इतर कामं चांगले करण्याच्या वेळेस या वादासंबंधी तो वेळ द्यावा लागतो आणि यामध्ये बरीचशी चांगली कामं होणारी ही लवकर होत नाहीत. आणि त्यामुळेच आता महसूल मंत्र्यांनी काल पुण्यामध्ये जी काही आयुक्तांची बैठक घेतली, या बैठकीमध्ये एक निर्णय घेतलेला आहे आणि तशी त्यांनी घोषणा सुद्धा केलेली आहे की जे महाराष्ट्रामध्ये शेती संबंधित जे वाद असतील, मग कोणत्याही प्रकारचे असो, आपण जसे सांगितले तसे, तर हे सर्व वाद लोक अदालतीच्या माध्यमातून यांचा निपटारा करायचा, तिथल्या तिथं सोडवणूक करायची. आणि महत्वाची गोष्ट सांगतो शेतकरी मित्रांनो, हे जे काही वाद असतात तर हे वाद होईल तवर तर शेतकऱ्यांनी एकमेकांमध्येच मिटवायला पाहिजे. कारण आपण शासन दरबारी जातो, तिथं आपला एक तर वेळ वाया जातो, आपला पैसा वाया जातो. आपण पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी अशा ज्या काही भानगडी करतो ह्या करून सुद्धा जे व्हायचं तेच होत असतं. हा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. कारण ज्यावेळी शासन त्यामध्ये हात घालतं त्यावेळेस आपल्याला ते म्हणतात ते ऐकावंच लागतं. मग कुठंतरी आपल्यामध्ये ही नाराजी तशाला तशीच राहते. मात्र जर आपणच हे वाद आपल्यामध्येच मिटवले, एकतर आपल्या एकमेकाबद्दल नाराजी राहणार नाही आणि आपले जे वाद आहेत ते सामंजस्यानं जर मिटले तर आपल्याला कोर्ट कचेरी असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा महसुली यंत्रणा असेल यांच्याकडे जाण्याची गरज पडणार नाही. मात्र तसं होत नाही, कारण या वादापेक्षा महत्वाचं असतं की जे काही वाद उभे होतात याच्यात श्रेयाचा प्रश्न असतो. म्हणजे मी कसा मोठा, माझंच खरं आहे, यामुळे हे वाद प्रलंबित असतात आणि मग ते शासन दरबारी प्रलंबित राहतात, कोर्ट कचेरीमध्ये प्रलंबित राहतात. आणि त्यामुळेच आता महसूल मंत्र्यांनी जुलैच्या महिन्याअखेर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोक अदालत घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि या लोक अदालतीमध्ये त्या त्या जिल्ह्यातील जे काही शेती संबंधित वाद असतील, जे शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित असतील, मग ते कोर्ट कचेरीत असो, पोलीस स्टेशनमध्ये असो किंवा महसूल तहसील कार्यालयापासून तर मंत्रालयापर्यंत असो, असे सर्व वाद मिटवल्या जाणार आहेत. आणि हे जर वाद मिटवले तर शेतकऱ्यामध्ये जे काही एकमेकामध्ये वितुष्ट येतं तर हे वाद राहणार नाहीत. आणि असे सर्व वाद मिटवण्याचं काम जुलै अखेर या लोक अदालतीच्या माध्यमातून महसूल मंत्र्यांनी अशी घोषणा केलेली आहे. त्यामुळे आपले जे काही वाद असतील ते आपण ज्यावेळेस महसुली अदालती चालू होतील त्या अदालतीमध्ये मांडायचे आणि आपले आपण मिटवून घ्यायचे. आणि झालेच तर आपल्या स्तरावर आपण आपलेच मिटवून घेतलेले खूप चांगले. आणि महसूल विभागाने जे काही निर्णय घेतलेले आहेत या निर्णयाचे सविस्तर शासन निर्णय सुद्धा पुढे येणार आहेत. शासन निर्णय आल्याच्या नंतर आपण शासन निर्णयानुसार जी काही सविस्तर माहिती येईल ती सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न करू. मात्र तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील आणि इत्यंभूत माहिती तुम्हाला शासन निर्णयानुसार मिळेल. अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.